सध्या भारतात मतदार यादीवरून घोळ सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक लोकप्रतिनिधी आणि मतदारांमध्ये पारदर्शक निवडणुकी प्रक्रियाबद्दल शंका निर्माण झाली आहे. तुमचं तुमच्या मतदारसंघात किती बळ आहे? तुम्हाला दिलेले मत नक्की तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत का? हा प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आम्ही घेऊन आलोय Admark Election management कंपनीचे इलेक्शन सॉफ्टवेअर. या सॉफ्टवेअरच्या आधारे तुम्हाला क्लिअर होतील ह्या पाच गोष्टी. डुप्लिकेट मतदारांची माहिती तुम्हाला मिळेल व प्रत्येक मतदारांच्या इमारतीनुसार जात, वय, पत्ता, आडनाव, रक्तगट, व्यवसाय, जन्मतारखेनुसार सुद्धा मिळून जाईल. वीक आणि स्ट्रॉंग बूथ रिपोर्ट सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. कार्यकर्त्याचे टास्क मॅनेजमेंट सुरळीत होतील. आणि हो, लाईव्ह डॅशबोर्डच्या आधारे तुम्ही ह्या सर्व गोष्टी तुमच्या मोबाईलवरती थेट बघू शकता. ह्या सुविधेमुळे तुम्ही न घाबरता प्रचार करू शकता आणि विरोधकाच्या एक पाऊल पुढे राहू शकता. म्हणूनच आजच खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अर्धी निवडणूक आजच जिंका.